I News.
Satana शहरातील श्यामजीनगर परिसरात पावसाळ्यात मुख्य रस्त्यावर व गल्लीबोळांमध्ये पाणी साचण्याची समस्या गंभीर बनली आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारी बंद झाल्याने पावसाचे पाणी वाहून जाण्याऐवजी रस्त्यावर साचते. परिणामी नागरिकांना प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. साचलेल्या पाण्यामुळे रस्त्यावरील खड्डे दिसत नाहीत आणि त्यामुळे अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. याच रस्त्यावरून नागरिकांना भाजीपाला गुजरीत जाणे तसेच परिसरातील विविध दवाखान्यांमध्ये ये जा करावी लागते. त्यामुळे ही समस्या अधिकच गंभीर झाली आहे. साचलेल्या पाण्यातून डास मच्छर वाढल्याने परिसरात आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर दिलीप सोनवणे, अनिल रौंदळ, संभाजी बिरारी, गणेश ठाकरे, अनिल निकम, रामदास भांबरे, विशाल सोनवणे, शांताराम सोनवणे, अंबादास निकुंभ आणि अभय सोनवणे यांनी नगरपालिकेकडे निवेदन सादर करून गटारी त्वरित साफ करून पाण्याचा निचरा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पालिकेच्या दालनात उपोषण छेडण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. नागरिकांच्या या निवेदनाची दखल घेत बांधकाम विभागाचे शहर अभियंता दुर्गेश गुजराती यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली. त्यांनी नागरिकांना पाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले. मात्र काम लवकर सुरू न झाल्यास नागरिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील असे स्पष्ट संकेत परिसरातील नागरिकांनी दिले आहेत.
त्या 7-8 वर्षांपासून इथे गंभीर पाण्याची समस्या निर्माण होते. या एरियामध्ये हे जे पाणी साचतंय, हे 4 ते 5 फुटापर्यंत इथे पाणी साचतं आहे. नगरपालिकेला आम्ही याच्या मागेही 5 ते 6 वेळा निवेदनं दिले आहेत. आज पुन्हा एकदा आम्ही साहेबांना या जलनिरासरणाचं काम करावे, आमचे आरोग्य धोक्यात आहे, आमचे घरं धोक्यात आहेत, याची त्यांनी आता दखल घ्यावी. नाहीतर जर यांनी दखल नाही घेतली तर पुढे आम्हाला पण काहीतरी कठोर पावलं उचल.
आणि शून्य कारवाई झाली. 2 वर्षापासून अर्ज दिलेले आहेत आम्ही, आम्हाला भेट सुद्धा देत नाही आणि शून्य कारवाई केली यांनी.
वारंवार आमच्या तक्रारीची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाहीये.
यांना काही घेणं देणं नाही नागरिकांच्या समस्येशी. हे भेटायला सुद्धा तयार नाही, का पाहायला पण येत नाही.
काल
आले तर थातूर माथूर उत्तर देऊन निघून जातात.
पूर्वी इथे लांबपर्यंत गटारी होत्या. गटारी पूर्णपणे बुंजवण्यात आल्या तरी नगरपालिकेचं त्याच्याकडे लक्ष नाहीये.
गुंतवून टाकल्या आहेत त्या. 2-3 वेळा ऍक्सिडेंट पण झालेले आहेत तिथं.
I News.